Good afternoon friends. आज तुम्हाला व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन सांगणार आहे सेलिंग गोल्ड टॅबलेटबद्दल. It involve important vitamins, minerals and amino acids. Vitamin, mineral आणि अमायनो ॲसिडची आपल्या बॉडीला गरज असते आणि जर ह्यांची डेफिशियन्सी झाली, कमतरता झाली तर ब्रेनचे प्रॉब्लेम होऊ शकतात. आपल्याला विनाकारण ताणतणाव येऊ शकतो, एन्झायटी, डिप्रेशनमध्ये आपण जाऊ शकतात, हार्टचे प्रॉब्लेम होऊ शकतात, लिव्हर, किडनीचे प्रॉब्लेम होऊ शकतात. ओव्हरऑल पूर्ण बॉडीच्या व्यवस्थित फंक्शनसाठी, कामासाठी ह्यांची गरज असते. म्हणून यांना आपल्या डाएटमधून घेणं व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट असतं. आणि हे इम्पॉर्टंट विटॅमिन्स, मिनरल्स आणि अमायनो ॲसिड्स सेलिंग गोल्ड टॅबलेटमध्ये इन्व्हॉल्व आहेत. त्यामध्ये पहिलं amino acids L taurine. It has important function in brain, heart, also improve immunity system, supporting nerve cell, nerve cell म्हणजे ब्रेनमध्ये, produce bile salt which help in digestion. Bile म्हणजे पित्त, बाईल साल्टचं प्रोडक्शन करतं, जे की आपल्याला डायजेशनमध्ये मदत करतं. म्हणून हे एक इम्पॉर्टंट अमायनो ॲसिड आहे. दुसरं L leucine, building muscle growth, overall benefit in muscle health. मसलच्या हेल्थसाठी हे अमायनो ॲसिड इम्पॉर्टंट आहे. Also L arginine, it is also amino acid naturally found in red meat, egg, fish, dairy products. It is commonly used is called as blood circulation. It is a very important benefit and it is convert in body into chemical is called as nitric oxide, and nitric oxide improve blood flow. आपल्या बॉडीमध्ये व्यवस्थित ब्लड सर्क्युलेशन होण्यासाठी, व्यवस्थित ब्लड फ्लो होण्यासाठी हे अमायनो ॲसिड इम्पॉर्टंट आहे आणि नायट्रिक ऑक्साईड हे ब्लड फ्लो करतं, त्याचं फंक्शन आहे. म्हणजे आपल्याला एक समजतं की सेक्सुअल फंक्शनसाठी हे amino acid very very important आहे, कारण पेनिसचं इरेक्शन होण्यासाठी ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होणं गरजेचं आहे, जे की नायट्रिक ऑक्साईड करतं.
इरेक्टाईल डिस्फंक्शनपासून आपण दूर राहू शकतात. म्हणून L arginine is a very very important amino acid, जे की सेलिंग गोल्ड टॅबलेटमध्ये इन्व्हॉल्व आहे. Also L lysine, it is also amino acid, primary role in protein synthesis. प्रोटीनचं synthesis करण्यामध्ये ह्याचा रोल आहे. प्रोटीन म्हणजे polypeptide chain of amino acid. Also collagen formation. Next, calcium absorption, increase immunity systems, muscle growth असे इम्पॉर्टंट फंक्शन या अमायनो ॲसिडचे असतात. Also L phenylalanine, body not produce, must obtain from diet. ह्याला बॉडी तयार करत नाही, डाएटपासून हे मिळवावं लागतं. It is important amino acid used to vital compound, make neurotransmitter dopamine, hormones, melanin hormone, protein सिंथेसिसमध्ये. Also it is precursor for tyrosine. It is convert tyrosine and found in red meat, fish, egg, whole grains, dairy products यामध्ये हे अमायनो ॲसिड भेटतं. म्हणून हे पण तितकंच इम्पॉर्टंट अमायनो ॲसिड आहे. Also L isoleucine, it is increase energy and formation of protein यामध्ये ह्याचा रोल आहे. Also L valine, it is amino acid, increase energy, brain function and also maintain balance in body. नायट्रोजनचं balance maintain करतं. हे एक इम्पॉर्टंट अमायनो ॲसिड आहे.
Also L-threonine, it is used to treatment of nutritional deficiency. It is precursor for serine and glycine. Also L-histidine, rheumatoid arthritis, संधिवात यामध्ये याचा रोल आहे. ॲनेमियामध्ये आहे. ॲलर्जिक डिसऑर्डर डिसीज, अल्सर यामध्ये या अमायनो ॲसिडचा रोल आहे. म्हणून हे पण तितकेच इम्पॉर्टंट अमायनो ॲसिड आहे. L methionine, it is building new proteins, पहिला रोल. दुसरा, supporting DNA activity, it is a very important role. म्हणून हे पण तितकेच इम्पॉर्टंट अमायनो ॲसिड आहे. Also L tryptophan, it is a very very important amino acid for brain function. It is used to make protein and signaling brain. Chemical like serotonin, melatonin हे एक केमिकल आहेत ब्रेनचे, ह्यांना मेक करण्यामध्ये ह्या अमायनो ॲसिडचा यूज आहे. Also help in mood, sleep, appetite म्हणजे भूक. Also used in anxiety, depression, sleep disorder, bipolar disorder, production of melatonin असे इम्पॉर्टंट फंक्शन ट्रिप्टोफॅन ह्या अमायनो ॲसिडचे असतात. तर अजून ह्या सेलिंग गोल्ड टॅबलेटमध्ये दुसरे पण व्हिटॅमिन्स, मिनरल्स इन्व्हॉल्व असतात. त्यामध्ये water soluble vitamin, fat soluble vitamin, fat soluble ADEK, water soluble vitamin C आणि B complex B1 to B12पर्यंत.
आणि मिनरल्समध्ये magnesium, zinc, calcium, iron etcetera असे इम्पॉर्टंट विटॅमिन्स या सेलिंग गोल्ड टॅबलेटमध्ये इन्व्हॉल्व आहेत. तर मित्रांनो, सेलिंग गोल्ड टॅबलेट ही एक परिपूर्ण टॅबलेट आहे, जे की आपल्या बॉडीला जे विटॅमिन्स, मिनरल्स आणि अमायनो ॲसिड लागतात ते ह्या टॅबलेटमध्ये इन्व्हॉल्व आहेत. Thank you very much.